आज आपल्यासोबत अ, दशम हिंद केसरी बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ आहेत आणि आज विठ्ठल केसरी मैदानात बकासूरचं आगमन झालं आहे. मोहिल शेठ, पहिल्यांदा आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद आणि तुम्हाला पण आषाढी एकादशीच्या शुभेच्छा आणि बकासूर फॅन्स क्लबला पण.
अ, खऱ्या अर्थानं आज विठ्ठल केसरी मैदानात विठ्ठल दाखल झाला आहे. सकाळ धरून खूप कमेंट होत आहेत की आमचा विठ्ठल कधी येणार आहे. अ, खूप सारं पब्लिकचं प्रेम आहे. आज अ, कसं काय नियोजन असणार बकासूरचं?
चांगलं नियोजन आहे.
अ, खऱ्या अर्थानं जुनी जोडी पळणार आहे, अ, कारण अ, ही जोडी पळाली, हिंद केसरी झाली. कसं वाटतं एकंदरीत नियोजन कसं काय झालं होतं आज काय?
नाही झालं होतं मागच एक दोन दिवसापूर्वी नियोजन झालंय.
हम्म.
चांगली जोडी एक अपरिचित.
अपारची जोडी आहे. अ, खूपदा म्हणजे देवदर्शन पण तुम्ही केलं आत्ता आत्ता बकासूरला गॅप घेतलाय तुम्ही. अ, कसं काय त- थोडं ह्या दिवसाचा गॅपमध्ये काय झालं नक्की, निवांत कसं काय झालं?
हो. नाही, बैल जरा विश्रांती ठेवला होता, थोडा नॉर्मली आजारी होता त्यामुळे.
हम्म, हम्म. अ, आज अ, सरांचा सर्जा थोडक्यात पळणार आहे. अ, नियोजन जरा चांगलं झालंय. आज ड्रायव्हर वगैरे कोण असणार काय?
नाही बघू, स आहे सगळ्या नियोजन लावलेलं आहे.
नियोजन लावलेलं आहे. आज विठ्ठल केसरी मैदानात खऱ्या अर्थानं दोन जोडी विठ्ठलच आहेत, अ, बैलगाडा क्षेत्रातले दोन्ही नंदी. अ, काय सांगाल आजचं विठ्ठल केसरी मैदानाबद्दल काय सांगाल?
नाही, एक नंबर मैदान आहे. गेल्या वर्षी बी आपला तीन नंबर झाला तिथं आणि या वर्षी बी चांगलं मैदान ठेवलं त्यांनी.
हम्म, हम्म.
आयोजन नियोजन एक नंबर आहे.
मोहित कुठेतरी बरोबर कुठेतरी एक अ, ब- कमी जास्त होत राहतं, त्यावेळी काय वाटतं एकंदरीत? कारण अ, हिंद केसरी पेडगाव नंतर तुम्हाला काय वाटलं, तुमच्या मा- भावना काय वाटल्या असं तुम्हाला?
नाही काय, जे नशिबाचे खेळ आहे ते होत राहतात. आठ पायाचा माळा आहे, एक जिंकतो एक हारतो.
बरोबर. हम्म. कारण अ, खूप साऱ्या म्हणजे असं कमेंट करतात बकासूर नंतर आलाच नाही का, ठेवलाय गॅपवर, पण तुम्ही सांगितलं तो आजारी होता.
हो,
अ, कसं काय गोट्यावर त्याचा कशी काळजी घेण्यात आली मग काय?
चांगली सगळ्या पोरांनी काळजी घेतली.
बरोबर.
ओके मध्ये सगळा ट्रेन केला आणि परत एकदा बाहेर आला.
आज अ, घरचा साज पण आणलाय, साम्राज्य पण आणलाय. साम्राज्यावर तुमचं खूप प्रेम आहे हे आम्ही वारंवार बघतो. साम्राज्याबद्दल काय सांगाल?
नाही काय, दोन्ही बैल आपलीच आहे. मग बकासूर एवढं प्रेम कुठल्या बैलावरती नाही आहे.
हां. बर.
सगळ्यात जास्त प्रेम असेल तर बकासूरवर आहे.
हां.
पण कसं आहे, एक पोरांच्या अं, प्रेमापोटी त्याच्यावरती बी प्रेम आहे, पोरांचं त्याच्यावरती जास्त प्रेम आहे.
हम्म, हम्म.
मग सगळे नियोजन करतात पोरं त्याचं, आपण काय फक्त पैरं करून देतो, बाकी सगळे पोरंच बघतात.
बर. हां. बर. आज अ, हां.
एक तो बकासूर फॅन्स क्लब आणि सावकार ग्रुप मुळशीसाठी ह्या नावाने ह्या नावासाठी तो बैल पळतो आणि इज्जतीसाठी पळतो.
नक्कीच. आज अ, सर रणजित सर नाही आहेत, पण रणजित सर आज असते आणि सर सर्जा आज असता तर तुमच्या काय भावना असते हो? सर आज असते तर?
नाही, ही जोडी पळली की त्यांना खूप आनंद वाटायचा.
बरोबर, नक्कीच. आज एकंदरीत नक्कीच ते पण बघतीलच, त्यांचा म्हणजे आशीर्वाद प्रत्येक ह्या जोडीच्या मागे आहेच.
हो.
काय सांगाल एकंदरीत बकासूर जेव्हा जेव्हा पळतोय मैदानात देतो त्यावेळी त्याची चर्चा असते. अं, आज कुठल्या गटात पळणार आहे बकासूर आपला आज काय?
तेवीस.
तेविसाव्या गटात. तर मित्रांनो, जास्त काही वेळ घेत नाही मोहिल शेठ तुमचा. अं, महाराष्ट्राचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर या मैदानात दाखल झाला आहे. ड्रायव्हर पण आपण बघू शकतो नंतर कोण बसणार आहे ते. अं, नक्कीच. आणि सगळ्या तुमच्या यशामागं टीमचं पण तुमच्या महत्त्वाचं यश आहे, कारण बघल त्यावेळी तुमची टीम असते.
हो.
मागच्या पेडगाव मैदानात तुम्ही पूर्ण संपूर्ण टीमच घेऊन आला होता अक्षरशः, कारण पब्लिक पण एवढं असतं की पब्लिकला आपण काय बोलू शकत नाही.
हो.
आता तुम्ही माळशिरस मैदानासाठी पण हिंदकेसरी मैदानासाठी पण एक तुम्ही आट ठेवली आहे, पण ते त्यांनी तुम्ही आट मान केली आहे, तुम- तुमची त्यांनी आट मान्य केली का?
अजून काय कॉल झाले नाही, बघू झालं कॉल तर जाणार, नाही तर नाही जाणार.
बर, नक्कीच अं, आम्हीही त्यांना सांगू की बाबा बकासूरसाठी म्हणजे सगळ्याच नंदीसाठी पब्लिकला तर थोडं मागं घ्यावी. अं, हीच तुम्हाला शुभेच्छा आहे आजच्या मैदानासाठी. विठ्ठल केसरी मैदानात आपला विठ्ठल एक नंबरचा मानकरी यावी, तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद मोहिल शेठ. तर मित्रांनो बघू शकता साम्राज्य आणि बकासूर हे विठ्ठल केसरी मैदानात दाखल झालेले आहेत.